6 जुलै 2000 पंजाब डखकडून आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आणि आषाढी एकादशी निमित्त अंदाज देणार आहे, खास करून आनंदाची बातमी पूर्व विदर्भ.
हो हो.
पूर्व विदर्भामध्ये 6 जिल्ह्यामध्ये 6, 7, 8, 9, 10 मुसळधार पाऊस पडणार आहे तिकडं 6 जिल्ह्यात.
हो हो.
पश्चिम विदर्भामध्ये तिकडं देखील जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची, म्हणजे 11 जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर राहिलं नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागात देखील 6 ते 9, 6 जुलै ते 9 जुलै चांगला पाऊस येणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी.
हो.
जवळपास 70% गावामध्ये पाऊस पडणार आहे, नांदेड, परभणी, हिंगोली. त्याच्यानंतर लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आजच बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे.
हो.
6 ते 9 विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे. त्याच्यानंतर नगर जिल्हा, तिकडे विखुरलेल्या स्वरूपाचा सरी सरी येणार आहे. त्याच्यानंतर जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या भागामध्ये बी चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे त्यांना खूप आनंदाची बातमी, तणनाशक मारण्यासाठी त्यांना खूप पोषक ओल होणार आहे.
हो.
त्याच्यानंतर राहिलं आता कोकणपट्टी आणि कोकणपट्टी आणि घाटमाथा, म्हणजे पुणेपासून ते साताऱ्यापर्यंत तिकडं सगळीकडे चांगला पाऊस पडणार आहे.
हो.
तिकडे तर जोरातच राहणार आहे कळवण नाशिकपर्यंत.
हो हो. आणि साहेब
आणि उर्वरित राज्यात मात्र भाग बदलत तुरळक तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे.
हो हो. आणि साहेब काल आषाढी एकादशीच्या पहिल्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी का 5 जुलैलाच भरपूर प्रमाणात मराठवाड्यात चांगलाच पाऊस पडला. तुम्हाला मी व्हिडिओ देखील शेअर केले होते.
हां, आपण सांगितलेलं ना विखुरलेल्या स्वरूप, पण आजपासून जरा वाढणार आहे.
हो का? हां, तेच म्हणलं. आणि साहेब तुम्हाला देखील आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा. स्टार्टिंगला शक्य झाले.
आणि आजचा जरा म्हणजे ना विदर्भात खूप पडणार आहे बघा, म्हणजे विदर्भात ना पूर्व विदर्भात तिकडे पूर परिस्थिती होईल नागपूरकडे तिकडं
आजच्या कंडिशनला, उद्याच्या कंडिशनला?
उद्याच्या ह्या म्हणजे उद्या पण 7, 8, 9 आणि हे योगायोगानं उद्या माझी
हो हो, नक्कीच नक्कीच साहेब.
<laughs> 7 तारखे. हॅलो, आज माझ्या मिसेसचा बड्डे, म्हणजे 6 6 7 आणि हे उद्या माझा आहे 7 7 असं आहे.
बोला ना. आज का? हो नक्कीच साहेब, तुम्हाला दोघांना पण
तर मी म्हणलं माझ्या वाढदिवसाला पाऊस येणार आहे.
वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा साहेब. भरपूर त्या दिवशी
माझ्या वाढदिवसानिमित्त शेतकऱ्यांना पावसारूपी शुभेच्छा भेटणार आहे.
नक्कीच साहेब. आणि तुमच्या शुभेच्छा कायमस्वरूपी शेतकऱ्यांसोबत आहे, कारण की मागील काही दिवसापासूनच पाऊस चांगल्याच प्रकारे काही भाग सोडला तर बरसू लागला तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
हो, फक्त काय झालं महाराष्ट्रामध्ये दक्षिण भागामध्ये जरा पाऊस कमी, म्हणजे दक्षिणमध्ये कोणतं येते, बीड जिल्हा एक येते, लातूर जिल्हा येते, धाराशिव, सोलापूर या भागामध्ये विखुरलेला पडणार, पण त्यांच्या पिकाला जीवदान ठरणार आहे.
हो. हो. त्याच्यामध्ये अहिल्यानगर आणि
आणि त्याच्यानंतर आपला जालना जिल्हा, जालना संभाजीनगर इकडं चांगला पाऊस पडणार आहे. तिकडं चांगला सर्वदूरचाच पाऊस पडेल, तिकडं झडकं रिमझिम रिमझिम तिकडं राहील.
हो. तसं तर साहेब आपल्या मागील काळात पण म्हणजे आता जून जुलैच्या मागील काही दिवसात पण चांगलाच पाऊस झाला जालना जिल्ह्यात, काही गाव सोडले तर.
हो, आता जिथं सुटलं तिथं सुद्धा होऊन जाईल.
हो, या टायमात का?
हो,
उत्तरेकडील गाव सुटलेले आहे साहेब. आता जालना जिल्ह्यामध्ये जर काही विचार केला तर उत्तरेकडील जेवढा भाग आहे तर एकंदरीत आता त्याच्यामध्ये उत्तरेकडील गाव तर भरपूर आहे.
आता तिकडे उत्तरेकडील भागातल्या शेतकऱ्याला सांगा ह्याच्यात तुम्हाला पाऊस पडून जाणार आहे.
हा, 8, 9, 10च्या तारखेला समज.
हो,
तेच म्हणलं साहेब, आज आषाढी एकादशी निमित्त साहेबांचा अंदाज देऊ म्हणलं चॅनलवरती, भरपूर दिवस झाले.
हां.
आणि वाढदिवसाच्या साहेब तुम्हाला खरंच खूप खूप हार्दिक शुभेच्छा 2 दिवस अगोदर. आणि तुमच्या मिसेसना देखील जर कधी त्यांनी व्हिडिओचे अपडेट बघितले तर.
हां. धन्यवाद.
नक्कीच साहेब. धन्यवाद साहेब खूप खूप.